Shri Swami Samarth सर्वांना. तर आपण मंदिरामध्ये गेल्यानंतर आपण तीर्थ घेतो बघा, तसेच आपण घरामध्येही कोणती पूजा असेल तर तीर्थ घेतो. तर ह्या तीर्थ कसे घ्यावे, त्याचे महत्व काय आणि ते तीर्थ घेताना आपण कोणता मंत्र म्हणावा हे मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर तीर्थ हे खूप पवित्र असते आणि आपण ते घेताना आपल्या उजव्या हातामध्ये गोकर्णाची मुद्रा करायची, म्हणजे गाईच्या कान असते त्याप्रमाणे अशी मुद्रा करून तीर्थप्राशन करायचं. आणि तीर्थप्राशन केल्यानंतर आपण डोक्यावर हात फिरवतो, तो हात तसा कधीही फिरवायचा नाही. तीर्थप्राशन करताना कुणाशीही बोलायचं नाही, तीर्थप्राशन करायचं. आणि तीर्थ हे जास्त प्रमाणात घ्यायचं नाही, फक्त तीर्थ हे आपल्या लाळेमध्ये मिक्स व्हायला पाहिजे, त्यासाठी तीर्थ थोडंच घ्यायचं. आपण पिऊन नंतर ते आपल्या पोटात जाऊन त्याचे मैलात रूपांतर होऊ नये म्हणून आपण तीर्थ थोडेच घ्यायचे आणि केव्हाही थोडेच घ्यावे. आणि तीर्थ हे आपल्या आपण घ्यायचं नाही, तर ते आपल्यापेक्षा ज्येष्ठ असतील त्यांच्याकडून तीर्थ घ्यावे. तसेच हे झालं मंदिरात हे करताना तीर्थ आपण घ्यायचं. आणि घरामध्येही आपण आपल्या देवघरामध्ये तांब्या, पाण्यानं भरलेला तांब्या ठेवत असतो, त्यातीलही रोज आपण सकाळी घरातून बाहेर पडताना त्यातील तीर्थ आपण प्राशन करावे. आपल्या घरातील जे कोणी मोठे असतील त्यांच्याकडून आपण ते तीर्थ घ्यावे आणि ते प्राशन करावे. तर हे तीर्थ घेताना कोणता मंत्र म्हणावा, तर अकाल मृत्यू हरणम सर्व व्याधी विनाशनम, अकाल मृत्यू हरणम सर्व व्याधी विनाशनम आणि अमुक तीर्थ जठरे धारयाम्यहम. तर इथे अमुक या ठिकाणी आपण देवतेचे नाव घ्यायचं. कुठल्या आपण ज्या मंदिरात आहे किंवा घरामध्ये आपण घेताना एखाद्या देवतेचे नाव घ्यायचं. उदाहरणार्थ श्री विष्णू पादोदकम, श्री शिव पादोदकम, श्री गणेश पादोदकम, श्री सूर्य पादोदकम, श्री स्वामी समर्थ पादोदकम असा मंत्र म्हणायचा. म्हणजे अमुक आहे त्या ठिकाणी. आता बघा, परत एकदा मंत्र सांगते. अकाल मृत्यू हरणम सर्व व्याधी विनाशनम श्री स्वामी समर्थ पादोदकम जठरे धारयाम्यहम. तर हा मंत्र आपण तीर्थ घेताना म्हणायचा. आणि तीर्थ रोज आपण घरातून बाहेर जातो त्यावेळेला आपल्या देवघरामधील तीर्थ घ्यायचे आणि मंदिरमध्ये गेल्यानंतरही कायम तीर्थ घेतल्याशिवाय यायचं नाही. यामुळे काय होतं तर आपल्याला त्या देवतेचा आशीर्वाद लाभतो. तसंच आपले जे पूर्वज असतात त्यांनाही हे तीर्थ प्राशन केल्यानंतर मुक्ती मिळू शकते. पितरांचा, देवतेंचा गौरव होतो. त्यामुळे तीर्थ नक्की.